एक सावित्रीची लेक माया शाळेमंदी आली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली. एक सावित्रीची लेक माया शाळेमंदी आली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली. गेल्या जुन्या चालीरीती तुले कशाची गभीती, गेल्या जुन्या चालीरीती तुले कशाची गभीती. सगळ्या म्हणे हिले ज्योती ज्योती विना गेली मती. लेक माही लेक. पाटीवर दप्तर म्हणे शाळेला चालली, घराबाहेर निघाली वाट शाळेची धरली. एक सावित्रीची लेक माया शाळेमंदी आली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली. तिच्या डोळ्यातील भाषा मले कळाया लागली, तिच्या डोळ्यातील भाषा मले कळाया लागली. लई आनंदाने थुई थुई नाचाया लागली. माही लेक माही लेक. आता वाचाया लागली अन लिहाया लागली, आता वाचाया लागली अन लिहाया लागली. सर्वांमधी टापूर टिपूर बोलाया लागली. एक सावित्रीची लेक माया शाळेमंदी आली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली मले, शिकव म्हणाली. धन्यवाद.